हदगाव तालुक्यामध्ये सध्या महावितरणचे आकोडामुक्त गाव अभियान चालू आहे तेहत्तीस केवी हदगावचे उपकार्यकारी अभियंता मान्य संतोष परघणे हदगाव यांचे शिबदरा हे मूळ गाव असल्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली सिपदरा येथून आकोडामुक्त गाव हे अभियान व त्यांच्या मूळ गावापासून सुरुवात करण्यात आली आहे संपूर्ण हदगाव तालुका आकोडामुक्त करण्यात येणार आहे त्यासाठी हे अभियान राबविण्यात आले असून आज रोजी शिबदरा संपूर्ण आकोडामुक्त झाल्याचे दिसून येत आहे गावामध्ये विद्युत पोलचे तार हवेने अनेक वेळा घरावर तुटून पडायचे रस्त्यामध्ये पडायचे एकंदरीत पाहता ताराला तार घर्षण होऊन गावातील विद्युत डेपो कनेक्शन मीटर टी व्ही कूलर फॅन जळून जायचे आता गावामध्ये संपूर्ण गाव केबल कनेक्शन झाल्यामुळे जेणेकरून जे वीज मीटर धारक आहेत त्यांना मात्र व्होल्टेज जास्त मिळेल आणि जे आकोडा धारक होते त्यांचे वीज बिल मात्र विद्युत मीटर कनेक्शन धारकावर येत होते ते मात्र होणार नाही सिपदरा येथील ज्या नागरिकांना वीज कनेक्शन मीटर घ्यायचे आहे त्यांनी रीतसार कोटेशन भरून आपले विद्युत मीटर कनेक्शन घेण्यात यावे असे आवाहन सिपदरा येथील लाईनमेन इंगोले यांनी नागरिकांना केले आहे हदगाव तालुक्यातील सिपदरा हे गाव पहिले केबल मुक्त झाल्याचे दिसून आले आहे तात्पर्य असं होतं की पूर्ण गावामध्ये शिबदरा आबादी किंवा शिपदरा गाव या गावामध्ये आकडेमुक्त करण्याचा आमचा निर्णय होता आणि आपल्या उपकार्यकारी अभियंता श्री मान्य परगणे साहेब आणि मनाठा शाखेचे अभियंता नरनवर साहेब या दोघांनी हा प्रण असा प्रण घेतला होता की पूर्ण गाव आपल्याला आकडेमुक्त करायचे त्या त्या अनुषंगाने श्री श्री परगणे साहेब यांनी हा कसोशीने प्रयत्न केला नाही या प्रयत्नाला यश आलेलं आहे आणि याच्यानंतर गाव आकडेमुक्त केल्यानंतर गावामध्ये कुठलीही गावा वीज हानी होणार नाही त्याच्यानंतर कुणालाही पण आकड्याचा त्रास होणार नाही किंवा कुणाची लाईन फ्लक्च्युएट होणार नाही किंवा लाईट येदा करणार नाही आणि विशेष म्हणजे याच्यामुळे एक तर लाईटची बचत होईल किंवा जीवितहानी किंवा वित्त हानी पण होणार नाही यासाठी हा केलेला हा एक छोटासा उपक्रम आहे त्या उपक्रमाला बऱ्यापैकी प्रतिसाद भेटत आहेत ज्या लोकांकडे आकोडे होते ते लोक आता सध्या लाईन घेण्यासाठी तयार झालेले आहेत लोक म्हणतात कोटे घ्या साहेब काही विषय नाही आम्हाला लाईन जोडून द्या या उपक्रमाला आमच्या डी वाय साहेबांमुळे आणि आमचे कनिष्ठ अभियंता नोर साहेब एक चांगला एक प्रतिसाद भेटत आहे ज्यांच्याकडे मीटर नाही त्यांना एकच आवाहन करणार की बाबा तुम्ही मीटर घ्या अंधारात राहू नका कारण पाऱ्या पावसाचे दिवस आहेत मिठाशिवाय पर्याय नाही आता याच्यानंतर एएस न्यूज महाराष्ट्राकरिता नांदेड हदगाव येथून प्रतिनिधी भगवान कदम